साठी झाली ना, साठी क्रॉस झाली ना की अशा कुठल्या तरी ह्याच्यात जायचं आणि फक्त बसायचं, सगळं तुमच्या पायाशी.
काय तुझं कपाटात बिपाटात शिरायला तुला का आवडत असेल?
मी काय करू, मला गडी बनवून ठेवलाय घरातला सनस्क्रीनला.
उमा, समजा तू ज्या प्राईजने कढीपत्ता वगैरे आणशील ती प्राईज जर का आईला पटलीच नाही आणि तुमच्यात भांडणं झाली तर? कारण तुला बार्गेनिंग स्किल वगैरे येतात की काय मला माहितीच नाही आहे.
नाही येत, नाही येत मला.
आता ना आई उमाला कढीपत्ता आणायला पाठवणार आहे. नमस्कार, गुड मॉर्निंग. सुरुवात झालेली आहे आपल्या ब्लॉगची. आजचा आपला ब्लॉग खूप स्पेशल असणार आहे, कारण आम्ही आज चाललोय फिल्म बघायला, नाच ग घुमा. आणि आता धनंजय जो आमचा आहे तो आज घरी एकटाच राहणार आहे, त्यामुळे जरा त्याचं जरा असं लाड करतोय आम्ही त्याचे की बाबा एकटा राहणार आहेस तू तीन चार तास. काल जो फ्रीज आला तो फ्रीज दोन स्टारचा होता आणि ते मी चेकच केलं नव्हतं. आता बहुतेक मजबूत बिल येणार आहे मला. काय बनवलंय बघू आज जेवायला. वरण आणि वाव चवळीची आमटी आणि इंद्रायणी राईस. केस ना खूप वाढलेले आहेत आणि त्यात आता बघायचं आहे की कधी मला केस कापायला सांगतायत आमचे प्रोडक्शनवाले. त्यांनी जर का सांगितलं तर केस कापणार, नाहीतर मग हे असे छान वाढत राहणार. हाच आहे तो वायफाय जो five hundred M B P S आहे आणि खूप कमाल स्पीड देतोय. सगळ्या गोष्टी खूप क्विक होत आहेत आणि मला खरंच व्हॅल्यू कळते की यार किती बाप असतात ह्या गोष्टी, म्हणजे इतक्या टॉप लेवलच्या. सो मजा येते. हे आहेत मनीष, मिस्टर मनीष नित्सुरे. याला मी सांगितलं होतं की हे जे ओसिसचं मूस आहे ते घेऊन ये केसांना लावायला, जेणेकरून हे बघा त्याचाच कॉल आला. हा, काल तुम्ही उमाचं इंस्टाग्राम स्टेटस बघितलं असेल तर तुम्हाला कळलं असेल. आम्ही पूर्ण रात्र ह्या मॅकबुकवरती, नवीन मॅकबुकवरती हिरामंडी बघत होतो आणि कौतुकाची गोष्ट म्हणजे ऐंशी टक्के बॅटरी होती मॅकबुकची आणि हिरामंडी पूर्ण सीझन कंप्लीट केला तेव्हा तीस टक्के राहिली होती. फक्त पन्नास टक्के बॅटरी उतरली पूर्ण, एवढं जवळजवळ सहा तासाचं सीझन बघितलं तरीसुद्धा. आणि एका लॅपटॉपमध्ये एवढा बॅटरी बॅकअप मिळणं खूप मोठी गोष्ट आहे, खूप मोठी गोष्ट आहे. धन्या, ए धन्या, धन्या, एवढा लांब झालायस रे तू. हा काय रे, अ इकडे बघ तरी. आता ना आई उमाला कढीपत्ता आणायला पाठवणार आहे <laughs> आणि उमा आता निघतीये कढीपत्ता आणायला.
आता याच्यात हसायची गोष्ट अशी आहे की ही जी लोढा रेसिडेन्सी आहे इथे खाली कढीपत्ता मिळतो की नाही, किंवा यांच्या जो यांचा जो कॅम्पस आहे याच्यामध्ये जे शॉप्स आहेत तिथे कढीपत्ता असेल की नाही, असेल तर आईला ज्या किमतीचा हवा आहे त्या किमतीचा इथे मिळेल की नाही, या सगळ्या गोष्टी आहेत. आता त्यांच्या त्यांच्या दोघींमध्येच असं वाजणार आहे की अगं मी तुला सांगितलं होतं ना की इथे महाग असेल म्हणून, नाही म्हणे की नाही दहा रुपयाला पानं मिळतात त्यांची, तू का नाही आणलीस वगैरे, असं असं त्यांच्या त्यांच्यात होणार आहे आता बहुतेक. वो पुराने दिन दिन पुराने दिन. चाललीस उमा?
निघाले.
हे बघ तुला दाखवते.
कुठे चाललीस?
सगळे सगळे घेऊन होतो. असं आता दोन हात आहेत ना, ते असे वर घेऊन.
कुठे चालली आहे?
कढीपत्ता
कुठे चालली आहे?
सांग आणि कुठला टेट्रामी
कढीपत्ता आणायला, कढीपत्ता आणि दूध आणायचं ना, आणि अजून मला काय तिथे दिसलं तर मी ते घेऊन येणार आहे.
काय आणशील? टेट्रा टेट्रा पॅक आण दुधाचा.
अजून काहीतरी असं छान दिसलं खाऊ पिऊचं.
तू पण चाललास का रे कढीपत्ता आणायला? हा
तू नाही म्हणून नाही तर पाठवलं सोनू.
ए धन्या, ऐ
जातो बाळा तू, जातो जातो, चालला सोबत जातोय. जा दरवाजात बस जा, येईल जा दरवाजात जा, जा जा तिथे जाऊन बस जा, जा.
उमा, समजा तू ज्या प्राईजने कढीपत्ता वगैरे आणशील ती प्राईज जर का आईला पटलीच नाही आणि तुमच्यात भांडणं झाली तर? कारण तुला बार्गनिंग स्किल वगैरे येतात की काय मला माहितीच नाही आहे.
नाही येत, नाही येत मला.
नाही येत तुझ्यात बार्गनिंग स्किल?
तिथे कसं करणार, ते शॉपमध्ये आहे, तिथे मी बोलूच नाही शकत का दहा रुपयाचं दे <laughs> बोलू शकत मी. मग काय करू, मला गडी बनवून ठेवलाय घरातला सनस्क्रीनला.
काल ही बॉटल घेतली, ही बॉटल, आणि ही खरंच खूप छान बॉटल आहे, म्हणजे सिपर आहे आणि खूप छान इथे ह्या बॉटलचं रिव्ह्यू आहे. डीमार्टला मिळते. कोण विचारेल की विचार करेल की हे जे आहे ते एवढंसं पाच हजार रुपयाला आहे. ॲपल धंद्यालाच लावतं माणसाला. निघाली Suma?
नाही का पिशवी हे घेऊन जाऊ मी.
ते सुटे पैसे नको, सुटे पैसे नाही, सुटे पैसे नाही.
Uma all the best.
माझ्याकडे पैसेच नाही.
काय म्हणते साई?
वेट टिश्यू तुला नाही लागेल.
वेट टिश्यू मला पाहिजेत, वेट टिश्यू, पण उमा देईल तेव्हा ना.
कुठल्या कलरची तुला पाहिजे?
मला आल्यावर वाचू दे आता कोणता चांगला आहे तो माझा.
ही का फालतूगिरी आहे का तुझी?
धना कोणी कुठे चाललेलं नाहीये, कोणी चाललेलं नाहीये मी घरात बसायला रेडी झाले.
तुला विश्वास बसतोय धनंजय यावरती? येडा बनवतात तुला, येडा गेला, येडा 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 बनवतात तुला.
नाही नाही.
पप्पा तिथे ठाण्यात अडकलेले आहेत आणि त्यांना आता गाडी मिळत नाही आहे कारण थोडासा काहीतरी इश्यू झाला आहे तिथे.
पिशवी.
सो त्यांना यायला अजून एक तास आहे आणि एक तास आता काय करावं कळत नाही आहे. तर त्यांचा गॅसचा रेग्युलेटर पण आलेला नाही आहे. सो सगळ्या गोष्टी नवीन नवीन जुळवाजुळव करण्यातच खूप वेळ जातो आहे. उमाला कढीपत्ता आणण्याची वेळ येते आहे म्हणजे विषयच संपतो इथेच.
Bye bye.
मला सांग काय म्हणतेस,
तेव्हा असा आला आणि इथून जम्प घेतली त्यांनी फटकन, मग इथून सहज तो बाहेर पडू शकतो.
मला मोबाईल दे.
काय तुला काय आहे की नाही रे? हं? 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 काय आहे तुझं कपाटात बिपाटात शिरायला तुला का आवडत असेल?
ए सोनू, तू येईल पण जंप कसली घेतली.
मोबाईल मिळाला तुला? मोबाईल मिळाला?
कसला आवाज येतो?
काय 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 कुठे चाललास, कुठे चाललास, कुठे चाललास? हा काय रे, काय काय चाललंय, काय काय लोळालोळी काय सुरू आहे? गेला खाली. आम्हाला भीती वाटते आहे खिडकी ओपन राहण्याची, कारण धनंजय इकडे तिकडे उड्या मारत असतो नुसता. आई नाश्त्याला काय? हॅलो, हा उमा ऐक ना, आईला प्लेन वेफर्स आण. प्लेन वेफर्स नसतील तर ॲटलिस्ट ओनियन तरी आण. ओनियन नको, ओनियन नको, हां प्लेनच आण, प्लेनच आण. हां ठीक आहे ठीक आहे चालेल. आणतीये आणतीये, मिळाला तिला, निघालं शॉपमधून ती. इंस्टाग्रामची एंगेजमेंट प्रॉपर उतरली आहे. इथे अठ्ठ्याहत्तर के तरी करून टाका यार. इथे कधीपासून तेच आहे आकडा, सेवन्टी नाईन सेवन्टी नाईन वगैरे. सॉरी सेवन्टी नाईन पण नाही, सेवन्टी सेवन पॉईंट नाईन. खरं खरं मला एक सांगा, तुमच्यापैकी किती जण अँड्रॉइड युजर आहेत आणि किती जण आयफोन युजर आहेत? जर आयफोन युजर असतील ना तर मी बॅटरीच्या बाबतीत एकदम एक कमाल गोष्ट तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे पटकन सांगा कमेंट करून. आले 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 घरगडी आले, घरगडी आले.
नको त्या गोष्टी घेऊन आली आहे मी.
काय काय घेऊन आलीस?
नको त्या गोष्टी घेऊन आली आहे. मला खूप ओरडा मिळणार आहे.
नको ते म्हणजे काय काय? कसला ओरडा? बघू तर, दाखव तर.
दोन गोष्टी आणायला गेले.
महिन्याचं तुम्हाला जायचं.
महिन्याचं कसं काय होईल आई, दोन दिवसात ते संपवेल. वा वा, शेवया बनतायत कडक. आणि उमाने काय आणलं तर बघूया. कढीपत्ता. उमा काय कढीपत्ता गाव जेवण आहे होते.
खरंच कोथिंबीर थोडा नाही दिला त्यांनी.
Wow nice. अरे खाकरा विकरा पण घेऊन आली आहे. मॅग्या बिग्या पण आणल्या, टेट्रा पॅक. आणि हे काय?
तुझ्यासाठी.
वाव, बन मस्का कडक, मस्त मस्त, एक नंबर उमा.
या सुरू एवढा हे मस्तच आहे कोथिंबीर. हे खूप ताजी आहे, छान आणले, मस्त आहे बघ.
काकांना आतली द्यायला सांगितली मी.
बघ खरंच सुंदर. पण कढीपत्ता काय भाजीवर
अरे त्यांनी परत टाकला, पिशवी उघडून परत टाकला.
कितीचा?
वीस वीस दोन्ही
हे ठीक आहे, पण हे दहाचाच आहे बोलायचं.
घेतला. मी बोलले मी के तेल बिल करेन केसांना, छान दिसत होता.
आई चहा दे ना मला, चहा.
चल चल चल, टेट्रा पॅक कर.
One two three and wow, मस्त कडक. तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की आम्ही ह्या पेल्यातून का चहा पितो, कारण आम्हाला बटर पण खायचे असतात आणि ह्याच्यात खूप चहा मिळतो, त्यामुळे आईने आम्हाला ही सवय लावली आहे. आ
त्यांच्यापर्यंत
इथे मनीषने मला मी जे त्याला सांगितलं होतं एक पार्सल पाठवायला, हे विफास्ट करायला विकत घेऊन, ते त्यांनी केलेलं आहे. आणि त्यांनी आता मेसेज पण पाठवला आहे मला की मनीष नित्सुरे म्हणजे आमच्या सिरियलचा खास मेकअप मॅन आणि खूप अप्रतिम मेकअप करतो तो, अभिनेताही आहे पण मेकअप पण तो अप्रतिम करतो. त्यांनी मेसेज केला आहे की बरं ऐक, तुला एक छोटीशी भेट पाठवली आहे, आवडती आहे का बघ. आणि त्यांनी खाली लिहिलं आहे कोकण स्पेशल. आता बघूयात कोकण स्पेशल काय आहे.
काय आहे?
काय म्हणतेस काय म्हणतेस
मी कुठे जाणारच नाही.
लग्न बिग्न काय नाही,
ते ते बघू.
तुला पण फ्लॅट घ्यायचा आहे?
साठी झाली ना, साठी क्रॉस झाली ना की अशा कुठल्या तरी ह्याच्यात जायचं आणि फक्त बसायचं, सगळं तुमच्या पायाशी.
हम्म
घरात तिकडनं बाहेर जायचं नाही कॅम्पसच्या, तर बसून असं लोळत राहायचं.
हां
ऑर्डर करायचं.
फक्त ऑर्डर सोडायच्या, पैसा उधळायचा.
मस्त ग, एक नंबर. आई तुझा यावरती काय मत आहे?
म्हणते लग्न कधी, लग्न कोण करणार मग? नवऱ्याला घेऊन बसीन साठीत.
कमाई पण पाहिजे, कमाई पाहिजे.
कडक.
कमाई होईल, कमाई काय.
मी त्या व्ही फास्ट वाल्याची वाट बघतोय. मनीष नित्सुरे नावाच्या आमच्या मेकअप दादाने, जो खूप कमाल माझा मित्र आहे, त्यांनी माझे एक माझा एक स्प्रे पाठवला आहे केसांचा, केस एकदम स्टेबल राहण्यासाठी, त्याची वाट बघतोय मी आता. आणि सोबत त्याने काहीतरी कोकणचा मेवा पाठवला आहे, ते पण बघायचं आहे काय आहे नक्की. कधी येईल तो कुणास ठाऊक. एक वीस पंचवीस मिनिटात तरी यायला पाहिजे असं मला वाटतं. बघूया.
Welcome बॅगमध्ये.
आंबे.
धनंजयला सांग पप्पा आले.
धना.
आला कोकणचा मेवा आलाय, मनीष नित्सुरेने पाठवलेला. काय वन एटी. फोन कुठे माझा? हा आहे तो मूस, मच निडेड मूस. आणि हे पाठवलंय कोकम सिरप मनीषने. Thank you Manish, thank you so much. Manish Nitsure, कहाणी पुरी नाही, लाईफ पुरी फिल्मी आहे असं त्याचं आहे इंस्टाग्राम, पुरी फिल्मी आहे बघा. हा आहे तो मनीष नित्सुरे, लाईफ पुरी फिल्मी आहे वाला. याने पाठवलंय आपल्याला खास कोकम सरबत. आता वन उन्हाळ्यात मस्तपैकी थंडगार कोकम सरबत प्यायचं. सो उमा, मूवी बघायला तयार आहेस तू जायला?
येस.
बाय बाय, आम्ही निघतो आता, भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. Love you all.